नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट. यामध्ये वाशिम असेल, नागपूर असेल, अमरावती असेल, हिंगणघाट असेल, हिंगोली असेल, लातूर असेल, परतूर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट. आजचा सोयाबीन मार्केट रेट सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव जो मिळाला आहे अकोला या ठिकाणी चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसामध्ये सोयाबीनच्या बाजारभावामध्ये मोठी चढ उतार झाली आहे. काही ठिकाणी बाजारभाव कमी झालेला आहे, काही ठिकाणी बाजारभाव वाढलेला आहे, काही ठिकाणी आवक कमी झालेली आहे. सरकारने जो जाहीर केलेला बाजारभाव जो आहे पाच हजार तीनशे पंच्याहत्तर रुपयाच्या आसपास जो बाजारभाव आहे तो सध्या मिळत नाही आहे. याचा परिणाम असा झालेला आहे, मार्केटमध्ये सोयाबीनला मोठ्या प्रमाणात कमी बाजारभाव मिळत आहे. जर खर्चाचा विचार केला तर चार हजार आणि साडेचार हजार रुपये हा बाजारभावामध्ये सोयाबीन विकणं शेतकऱ्यांना परवडत नाही आहे. नवीन सीझन चालू झालेला आहे तरीसुद्धा सोयाबीनमध्ये मोठ्या प्रमाणात मंदी आहे. याकडे सरकारने वेळीच लक्ष घेतलं पाहिजे. यामध्ये पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा आजचा लेटेस्ट मार्केट रेट पाहायचा आहे. अकोला नऊशे पंचवीस क्विंटल अवकाले चार हजार ते चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला लेटेस्ट सोयाबीन मार्केटचा आजचा बाजारभाव आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर आवक जर बघितली तर सर्व ठिकाणी चाळीस ते चौवेचाळीस रुपये बाजारभाव आहे. अमरावती सतराशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल अवकाले चार हजार पन्नास ते चार हजार दोनशे साठ रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव Amravati latest soybean market rate आजचा सोयाबीन बाजारभाव अमरावतीचा. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी लातूर चार हजार चारशे तेवीस क्विंटल अवकाली सदतीसशे ते चार हजार तीनशे साठ रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर लेटेस्ट मार्केट रेट सदतीस ते त्रेचाळीस पॉईंट सहा रुपये प्रति किलो आहे. कारंजा तेराशे क्विंटल अवकाली चार हजार ते चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कारंजा मार्केटमध्ये सरासरी दर जो आहे चाळीस ते त्रेचाळीस पॉईंट पंच्याहत्तर रुपये आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर यामध्ये आपण बघितलं उमरेड मार्केट चारशे सत पाचशे सत्त्याण्णव क्विंटल अवकाले चार हजार ते चार हजार तीनशे चाळीस रुपये प्रति क्विंटल बाजारभाव उमरेड या शहरामध्ये या सरासरी दर जो आहे चाळीस ते त्रेचाळीस चौवेचाळीस रुपये. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट बाजारभाव जाणून घेऊया. माजलगाव चार हजार तीनशे अकरा, राहुरी अडतीसशे, कारंजा चार चारशे, तुळजापूर चार दोनशे, धुळे अडतीसशे, अमरावती चार तीनशे, नागपूर चार तीनशे, मेहकर चार तीनशे, लातूर चार चारशे, अकोला चार चारशे, मालेगाव चार तीनशे नव्वद रुपये प्रति क्विंटल, उमरेड चार तीनशे चाळीस, मूर्तिजापूर चार तीनशे, दिग्रस चार चारशे, त्याचबरोबर वाणी चार हजार एकशे पन्नास, परतूर चार दोनशे, गंगाखेड चार चारशे, निलंगा चार दोनशे एक, औरत शहाजानी चार तीनशे, मुरुम चार दोनशे रुपये, उमरगा चार हजार, सेनगाव चार शंभर, पूर्णा चार दोनशे वीस, चांदूर रेल्वे चार चारशे, नांदूर खंडेश्वर चार तीनशे, बुलढाणा चार दोनशे पन्नास, काटोल चार एकशे पन्नास, सिंदी सेलू चार दोनशे, देवणी चार हजार तीनशे. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाचे top soybean market rate. Soybean मार्केटचा लेटेस्ट बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनल नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.